नको असं मांडी घालायचं. असं मांडी घालायचं, असं असं करायचं त्याला, असं करायचं.
हम्म.
हा, आणि असं बसून घ्यायचं, असं बसून घ्यायचं आणि असं बसून घ्यायचं असं, आणि असं झोपवायचं त्याला, झोपतंय आणि ते झोपवायचं इथं.
अरे बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि उठून झाल्यावर तोंड धुवायचं ह्याचं. हा, आणि तोंड धुवून झाल्यावर विभूती लावायचं, इथं गंध लावायचं
हम्म. हा.
आणि त्याला
अशी झम्म करून देईन. भूक लागलेला असं कडून त्याला वरती बांधलेलंच बरं असते त्याला. खाल्ला नाही चॉकलेट त्यानं सगळं.
मी खाईल म्हणून त्याला कागदातनं काढून दिलं, ते खेळायचंच म्हणून.
कागदात खेळतोय तो ग, चॉकलेट खात नाही ते.
हा.
कागद चावला की टोचतोय की दातांना, ते बरं वाटतंय त्याला.
मी खाते काय काय म्हणून मी काढून दिलं त्यातनं त्याला.
चालू दे की त्यांचं चालू दे.
चालू दे. चला, काय म्हणते बाहुली? तुमचं बाळ काय म्हणते हो वहिनी? केवढं खेळायचो ग आपण लहान असताना बाहुलीनं जेवणा पाण्यानं.
आपल्याला काही काम होती, आपल्याला काय काम होती नाही सांग.
आ.
आपलं खेळणं, आपलं आयुष्य लय भारी लहानपणाचं.
होय, भारी होतं ग.
आई बाप नसलं तरी चालत होतं आपल्याला.
आताची पोरं काय खेळतात?
आताची नुसती वाया. मारे ना, चावला बघ कसला नालायक कुठला. कसं लहान केला बघितलंस तिथं परत त्यानं पाय टोचण्याची.
कसं बसवायचं? हा.
अरे कशाला परत घेऊन आलास ते मुंगीला? कसं वाटतंय की नाही. खेळतोय लय भारी तो. वास त्याला वरती बांधतो, काम करू देणार नाही तो गोंधळ आपल्याला.
हे जरा बसून घे. हात काढ. असं करायचं नाही, असं सांगू पाहिजे. असं असं हे असं कर, दोन्ही करा, दोन्ही कर. सांगालोय, असं ठेवली तुझं ते बास ते
ए, मला नाही घेऊन जायचं, मी तुला घेऊन जातो, चल.
नाही कुठलं, चल.
हा छो बस इथं. इथं बस. हा बस. आणि तुला इथं झोपाय, चला झोपलं.
काय लय मारणार हा, कपडे बिपडे
हम्म.
आता मला पण
घेतलास तर.
हम्म. असं.
असं करता, असं कर की, आणि असं कर,
हा. हा. जो
आणि असं कर, आणि असं कर, असं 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 कर,
हा. असं कर, लांब लांब करू असं. हा.
आणि
हम्म. पुढं.
आणि
बारशाला बोलवताय काय हो बाळाला आम्हाला? बाळाच्या
ये की मग तू
दूध पाजलं का नाही बाळाला?
असा टाईम रामपूरमध्ये कितीही प्रयत्न केला तरी अशी तिच्याबरोबर टाईमपास करत बसावं म्हटलं तर टाईमपास करायला मिळत नाही, कारण तिथं खूप कामं असतात आणि आपण कुठेही जरासं बाहेर आलो तर थोडासा आपल्याला टाईम मिळत असतो. तर तसा टाईम मला इथं मिळाला, मग मी मीराबरोबर टाईमपास करत बसले होते. इथं ती बाहुलीने खेळत होती, तिच्याबरोबर खेळायला कोणी नव्हतं इथं, त्यामुळे म्हटलं मग ती मलाच घेऊन खेळायला लागली.
वाढदिवस आहे म्हणून सकाळी फोन केलेला. हा, खुळ्यासारखं करायचं नाही, तसला घाणेरडेपणा करायचं नाही, व्हिडिओ चालू आहे.
ते झोपलं, तुझं पण झोपलं.
हा जरा. हा, झोपलं की.
त्याला असं झोपू की
शॉल कुठे आहे तुझं? शॉल वर घाल की तुझ्या, ती शॉल आण जा.
आपलं तुला कट कर आवाज म्हणजे झालं.
झोपायला इथं.
आ.
आवाज कट कर आपले त्यातले.
होय, खुळेच काय.
ए,
हा, अंतर इथं.
उठ की मग. त्या बाळाला तुझ्या घाल. ए, तुझ्या बाळाला घालते. तिकडे पण घे.
मीराचं पण चॅनल काढणार आहे ग मी, मीराचं, तिच्या बर्थडे पासनं.
करमाले नव्हे गौरी तुला? करमाले नव्हे तुला?
हा.
मला वाटलं काय तुला आज करमना सचिन गेल्यामुळे.
सचिन गेल्यामुळे जर असं.
झोपला आता, चला तिकडं आम्ही पण झोपलो.
हा.
चला इथं.
हा. ऐक, तिथंच बस तू, तिथंच बस, तिथंच तिथंच बस.
हा, असं झोप.
हा, स्वयंपाक कर की आता.
इथं असते.
हा.
तू कामात कर, भांडी घास.
हा, मी धुणं धुतो तिकडं बाहेर जाऊन, तू स्वयंपाक कर.
हा,
हा, कर.
करतो तुझा भांडी घास.
हा.
जा की घास
तू पुढं सरक, पुढं सरक.
जा की भांडी घास जा गं.
हा, घासतो इकडं.
जुनं घास.
हा. ओ वहिनी, काय करायलायसा हो?
हा? काय नाही.
स्वयंपाक करायलायसा?
हा.
हा, स्वयंपाक झाला काय?
बाळ उठलं. होय, बाळ उठलं बघ तुमचं पण.
नाही उठला अजून, झोपले.
आमचं पण
हा, स्वयंपाक करा आता तोपर्यंत.
हा.
वरती भाकऱ्या थापायला काय हो भिंतीवर?
इथं खाली. झालं.
हा, झालं.
दे तुला ठेवतो वाढायला.
लाटणं.
केला नसते.
आलू पराठ्याबरोबर काय करणार खायला दुसरं आहे?
सॉस खायचा ना, सॉस. सॉस आणूया की कुठनं आणि बटर सुमितला घेऊन येऊया आणि भात आणू.
ओय.
भात लावायचा.
भात आहे ना?
ओय.
नाही लावायचा.
हाते.
लावायला पाहिजे.
ओय, हाते.
बिर्याणी खाल्ली नाही तर भात पाहिजे.
ओय, हाते. सावकाश म्हणा. टपी मारतो बघ काठी ना. तुझ्या बाळाला गेला रे बघ.
रडाले नाही, झोपले. आमचं लई वेळ झोपते. आमचं 2-3 तास झोपते, आता उठत नाही लवकर रात्रीपर्यंत झोपतेच आता ते.
तुला मगापासून 10 मिनिट झाली नंतर केलास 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 तो केलास केलास तो
हातात दोन्ही हात दे, दोन्ही हात दे.
लागते की त्यांना.
हा.
सरक पाठीमाग. तू वरती हे घालायचं काय सांगू?
10 मिनिट हेच करत बसायला सांग.
मी असं लाटणं करतो आणि तू असं करायचं नाही, ह्याला घालायचं.
भाजायला घालायचं.
हा,
बर.
तू असं असं करते.
हा.
आज जेवणामध्ये आमच्या म्हणजे काजलने बनवलं होतं मस्तपैकी, बनवणार होती आलू पराठे, बटाट्याचे पराठे. तर आता इथे कणिक मळून घेत आहे ती आणि बटाट्याचं जे आपलं सारण असतं ते तयार करून ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये छान असं किसून घेतलेले आहे ते बटाटे जे उकडलेले होते ते. आणि त्यामध्ये मिरची, हळद आणि जिरे, परत गरम मसाला आणि असं सगळे मसाले आपले थोडे थोडे घातलेले आहेत, असं तयार करून ठेवलेलं आहे त्यानं. आणि आता कणिक मळत आहे. कणिक मळून झालं की मस्त आम्ही पराठे लाटून घेणार आणि मस्त एन्जॉय करणार. हा संध्याकाळचा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. दिवसभराचा जे काही व्लॉग होता तो नाही शेअर केला, कारण मी गेले होते माझ्या डॅडींना म्हणजे माझ्या काकांना बघायला गेले होते. तर त्यांची तब्येत ठीक नसते, त्यामुळे मी तिथे व्लॉग वगैरे काही शूट केला नाही. आणि मग हे पण जाणार होते, सचिन पण जाणार होते. तर मग तिथे जरासं आम्ही जाऊन भेटून आलो त्यांना.
तेवढंच बरं वाटतं त्यांना आम्ही गेल्यानंतर ना. मग तिकडनं आम्ही जाऊन आलो आणि मग हे जाणार होते, तर वेदूचं चालू होतं की मी येणार, एकदा म्हणत होता येणार, एकदा म्हणत होता नाही येणार, असं करत करत तो शेवटी गेला रामपूरला. कारण त्याला कसं की त्याला सवय आहे जास्तीत जास्त बाहेर खेळण्याची, तो इथं घरात त्याला अजिबात करमत नाही आणि तसं बाहेर कुठं जाऊन चालत नाही, कारण ही सिटी आहे आणि आमच्या इथे कसं बाहेर सगळेजण असतात लक्ष द्यायला, कोणी तिथं कोण कुठं मुलं खेळत असतात हे सगळं लक्ष देण्यासाठी तिथं असतात लोकं. तर इथं कोण लक्ष देणार सारखं, आम्ही तर आत असणार त्यामुळं. आणि त्याला करमत पण नव्हतं, तर तो गेला त्यांच्याबरोबर. मग ठीक आहे म्हणलं, जाणार आहे तर जाऊ दे म्हणलं त्याला. इथं आल्यापासून मी जास्त व्लॉग करण्याच्या नादात नाहीच आहे, कारण जास्तीत जास्त माझ्या बहिणीबरोबर वेळ टाईम स्पेंड करावा असं मला वाटलं. तर उद्यापासून तुम्हाला मस्त मी आता उद्यापासून थोडं बाहेर वगैरे फिरायला जाईन, तर तिथले ब्लॉग तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन आणि ते ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून, आणि त्या बाजूला जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्या पहिला येईल आणि तुम्ही कोणतेही व्हिडिओ मिस नाही करणार. तर आता मी मस्तपैकी गरम गरम आलू पराठे जे आहेत ते करून घेतो आणि मग पहिला मीराला चारवते, कारण ती आता झोपेल, कारण दिवसभर ती झोपली नव्हती, सकाळी जरा असं लवकर झोपली होती, मग आता लवकर संध्याकाळी झोपेल, त्यामुळं तिला पहिला चारवते. आणि सुमित म्हणजे काजलचा नवरा, माझी जिजू, दाजी, वेदू अंकल तो, तर त्यांना पहिला दोघांना खाऊ देते आणि नंतर मग आम्ही दोघीजण खायला बसतो.
मी सुमितला काय म्हणते, सुमित म्हणतोय,
साईडला पराठा दे, साईडला पराठा दे.
जिजू बिजू काय म्हणत नाही ना. आमच्यात सगळीच बघ, साक्षी पण सचिनला सचिन भैया,
सचिन सचिन म्हणलं राहू दे, ह्याच्यावर बटर टाक आणि साईडला त्याला सॉस दे.
आणि मी राहुलला म्हणजे साक्षीच्या नवऱ्याला राहुल, आणि कोण हे.
रितू पण, रितूच्या नवऱ्याला पण मी, त्याचं नाव काय, शीतल आहे.
त्याला काय जिजू म्हणायचं बरं, तुझ्यापेक्षा काय थोडीशी.
शीतल आहे काय?
नवऱ्याचं नाव.
हा, शीतल म्हणजे सुजय आणि शीतल असं दोन नाव आहेत त्याची, तर मी शीतलच म्हणतोय.
हम्म.
ती पण आणि ह्याला सचिनला सचिन भैया.
हा, कोण रितू?
रितू.
कसं काय?
भैयाच म्हणतात ग त्यांनी पहिल्यापासून, लग्नाच्या आधीपासून. आणि आमचा नितीन भैया माझ्यापेक्षा मोठा आहे, सचिनपेक्षा मोठा आहे, तरी पण सचिनला जिजाजी म्हणतोय माझा भाऊ, मावशीचा मुलगा.
मी तर सचिनला कधी जिजू, मी फक्त वाढदिवसाला टाकताना दाजी नाहीतर जिजू.
दाजी.
तुमची
लई झालं काय का ते? त्याला आणि एक घाल काजल.
येताना घालतो की थांब.
घाल की जरा काय जरा, म्हणजे ते
त्याच्यावर पण हे घालून टाक मोनिकाला.
तुमसे मिलने की तमन्ना है.
ती मुलगी नाही आहे ना समोरची?